खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजेंच्या वाढदिवसानिमित्त नगरसेवक सागर पावसेंनी केलं मिष्टान्नाचं वाटप. जिल्हा शासकीय रुग्णालयातील शेकडो रुग्णांच्या नातेवाईकांनी घेतला लाभ. सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून नगरसेवक सागर पावसे यांनी सातारच्या स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील शासकीय जिल्हा रुग्णालयात रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना मिष्टान्नाचं वाटप करून खासदार उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस गरजू रुग्णांच्या सोबत साजरा केला. यावेळेला नगरसेवक सागर पावसे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. गेली अनेक वर्ष सागर पावसे हे खासदार उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस साजरा करत असतात. यंदा देखील त्यांनी साताऱ्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये हा वाढदिवस गरजू रुग्णांच्या समवेत साजरा करून त्यांना मिष्टान्न खाऊ घातलं. त्यांच्या या उपक्रमाबद्दल सर्वांनीच त्यांचं कौतुक केलं असून खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील त्यांच्या या स्तुत्य कार्यक्रमाचं कौतुक केलं.
सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक सागर पावसे आणि मित्रपरिवार.